आज माणसे काय म्हणतात बुवा, आज पूर्ण जगातली संख्या, लोकसंख्या, हां, तेवढं म्हणून रावणाचं सैन्य होतं म्हणे. मग ते कोणतं? हत्ती. आपल्या लोक जगाची लोकसंख्या एक नॉर्मल, आणि तेवढेच घोडे होते म्हणे, तेवढेच सैन्य होते म्हणे. आणि ते युद्ध एका पर्वतावर झालं म्हणे. मग ते पर्वत केवढं असेल सांगा.
मित्रांनो, तर आपण आलेलो आहोत आमच्याच गावातील जुनं गाव येथे. म्हणजेच पस्तीस वर्षापूर्वी आमचं गाव जे होतं ते ह्याच गोदावरी नदीच्या कडेला बसलेलं होतं आणि जास्त पाणी येत असल्यामुळे किंवा पूर आल्यानंतर गावात पाणी शिरत असल्यामुळे गावातील सर्व लोक जाऊन, म्हणजे आमचं जे गाव आहे आत्ता तिथं जाऊन राहिले दोन किलोमीटर अंतरावर. तर मित्रांनो, खूप चांगला परिसर आहे. आज श्रावण महिन्यातील हा दुसरा सोमवार, त्या निमित्ताने इथं आलो. खूप दिवसानंतर मी व्लॉग टाकतोय, कारण लॉकडाऊन, कुठेही जाता येत नव्हतं. जिथं जाईल तिथं चेक करत होते, विचारपूस करत होते आणि त्यामुळेच मी खूप दिवसानंतर पुन्हा आज हा व्लॉग चालू करतोय. तर मित्रांनो, चला आजूबाजूचा आपण परिसर बघूयात. तर मी आहे आत्ता इथंच हनुमान मंदिर येथे. हे आमच्या गावातील हनुमान मंदिर आहे आणि पहिलं खूप जुनं मंदिर होतं. आता ह्या मंदिराचं बांधकाम चालू असल्यामुळे खूप छान दिसायला लागले. मी तुम्हाला थोडं खाली जाऊन दाखवेल, पाहू शकता हे ते मंदिर आहे. ह्या मंदिराचं बांधकाम चालू आहे आणि एक खूप मोठं असं हा वडाचं झाड बघा आणि अतिशय सुंदर असं वातावरण आहे इथे, पाहू शकता हे हनुमान मंदिर. मित्रांनो, असं म्हणतात की इथंच आजूबाजूला सगळे असे घरं असायचे आणि खूप सुंदर गाव असेल. विचार करा, पस्तीस वर्षापूर्वी किती छान इथं माहोल असेल, पूर्ण हिरवगार असं. आणि आता पूर येत असल्यामुळे आमचं गाव दोन किलोमीटर अंतरावर जाऊन वसलेलं आहे, पुनर्वसन झालेलं आहे. आणि इकडं आहे गोदावरी नदी. हे जे पाणी दिसतंय तुम्हाला तेच आपण जाणार आहोत तिकडं. तरी मी थोडा आजूबाजूचा परिसर बघूयात. इकडं आहे एक दर्गा आहे ही.
आणि खूप छान असं झाडं. आणि आपण जाणार आहोत आत्ताच इथं असलेल्या ह्या महादेव मंदिराकडे आणि त्या महादेव मंदिराकडे आपण जाणार आहोत. बघा त्या महादेव मंदिराकडे. हे mahadev mandir आहे, pimpaleshwar mahadev mandir. खूप छान झाडी आहे, वानर पण आहे तिकडं. इकडे चाफ्याचं झाड आहे, शकी चाफ्याचं झाड इथे एक आहे. हे पण चाफ्याचंच झाड आहे. आणि हे आहे ते mahadev mandir. माझ्या मागे मागे व्यवस्थित.
ॐ तत्पुरुषाय महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ शांती ॐ। ॐ तत्पुरुषाय महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ शांती ॐ। ॐ तत्पुरुषाय महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ शांती ॐ। ॐ शांती ॐ। ॐ शांती ॐ। ॐ शांती ॐ शांती ॐ शांती ॐ शांती ॐ। ॐ शांती ॐ।
नरारे मामा हात दाखवा, हात दाखवा, असा हात.
हो Okay boss,
good. <laughs> हा मी घेतो की शूटिंग.
पाहू का थोडा जरा चेहरा पिरा साफ करायचा का सांगा आम्हाला पाण्यात म्हणून.
आता गन पावडर करणार आहोत पाण्यात.
नाही रे, येत काय केस पिस काय सर्दी फिर्दी
काय नाही, नंबर एक. हा
पाण्यात बुडू काय?
हा बुडा.
तुमच्याकडे येतो हा
हा
बॅग जाऊ काय?
हा खूप जास्त पाणी आहे बघा, पाणीच पाणी. मित्रांनो आता मी पण जाणार आहे पोहायला. छान पाणी आहे आणि पोहण्याचा मोह काही आवरत नाही आहे.
Can you hear, can you hear, can you hear my Boys. Coming through, coming through, coming through the noise. I'm floating through outer space. I'm lost and I can't find a way. Oh, all the lights going dark and my hopes destroyed. Help me. Is anybody there? Save me. I'm running out of air.
बघा, हे आमचे नरहरी मामा आहेत आणि हे आर्मीमध्ये गोपाळ बडवणी, आपले सुरेश बडवणे आहेत ना, त्यांचे बंधू आहेत. हम्म.
त्याच्या वडिलांना नाव केशवराव पडून आहे.
कोणत्या डिपार्टमेंटला?
Bombay engineering group,
Bombay Engineering ग्रुपमध्ये आहेत हे.
engineering group.
त्यावर या.
सुट्टीवर आले तर त्याच्यामुळं पोहण्याचा एक आनंद घेत आहेत.
ओके सर.
पाणी भरपूर आले बघा.
कैलासराव, तुम्ही पाण्यात आल्याबद्दल आम्हाला फार आनंद झाला भरपूर. बरं
काय पाण्यात आल्यास तुम्हाला मला आनंद जास्त व्हायला लागला पाण्यात खूप दिवसानंतर.
नाही, पण तुमच्या आम्ही नशिबानं अशी विचारवंत माणसं आम्हाला भेटले.
नाही काय नाही,
ओके. आज माणसे काय म्हणतात बुवा, आज पूर्ण जगातली संख्या लोकसंख्या हां तेवढं म्हणून रावणात सैन्य होतं म्हणे. आणि ते कोणतं? हत्ती. आपल्या लोक जगाची लोकसंख्या एक नॉर्मल, आणि तेवढेच घोडे होते म्हणे, तेवढेच सैन्य होते म्हणे. आणि ते युद्ध एका पर्वतावर झालं म्हणे. म्हणजे पर्वत केवढं असेल सांगा.
<laughs> बरोबर आहे की, खूप मोठा आहे.
हे राहिलं एका पक्षाचं, हे सैन्य कोण एका पक्षाचं.
हम्म.
मग आपले प्रभू रामचंद्र राहिले, त्याचे वालांगून म्हणजे माकडं, ते रावणापेक्षा दुप्पट होते म्हणे त्याच्या हत्तीपेक्षा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि राहिले वानर हे ते, मग बाकी संख्या तेवढीच. मग ते वालांगून पर्वत होता, त्या पर्वतावर हे पूर्ण थांबले. मग ते पर्वत केवढा असलो आज सांगा होतं तुमचं म्हणणं काय वाटतं?
बोला आता तुमच्या प्रश्नावर काय म्हणणं आहे?
आता काय बोलावं आता थोडं होय.
हा
नाही, त्याचं काय नाही.
हा प्रश्न टीकात्मक नाही.
नाही नाही बरोबर आहे.
हा हा प्रश्न आपला कसा आहे, करता हरता परमेश्वर होता, ते काहीही करू शकते, करंगळीवरही पूर्ण झेलू शकते.
हम्म. बस. हां.
पण काय वाममार्ग लोक जे आजकाल प्रचार करतात बुवा ते खोटं आहे, पण ते खरं आहे.
हं. हं.
आपल्या जीवनाचा कुपाट आहे ते. हां, आपला बोध घेण्यासाठी आहे.
बरोबर आहे.
मग ज्याला चांगलं राहत त्यांना बोध घ्यावा, ज्याला वाईट जात त्यांना त्याच्यातून दूर व्हावं. लक्ष करा, ही जीवनाची एक ध्येयाची गोष्ट.
बरोबर आहे.
Calling out Mayday.
मित्रांनो, खूप चांगला अनुभव होता. पाणी बघा आणि पोहणं झालेलं आहे आपण आता. आता आपण निघालेलो आहोत घराकडे वापस.
इथं वानर आहे बघा.
आता झाली मला आंघोळ.
आंघोळ झालेली आहे, डबल आंघोळ केली. घरूनच आंघोळ करून आलेलो, पण इथं आल्यानंतर पाणी बघून पोहण्याचा मोह आवरला नाही.
वायपर घेऊन
वा मारत राहू का?
मारता भोसले वायपर घेऊन.
इकडे चाफ्याचं झाड आहे
या दराची तुमच्या पाशी राहतात, इथं काय राहणार हो मंदिरात?
हे बघा हे. आणि इकडं मध्ये छान वातावरण आहे.
मध्ये भारी निघणार फोटो.
मध्ये आलोय. झाडे बघा आमच्या इकडं हिरवगार.
तसंच थांब.
कोकणात आलो आणि वाटले मित्रांनो मला. तर मित्रांनो फोन आलेला श्यामचा, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे आपल्यापाशी काही कॅमेरा नाही आहे, साधं मोबाईलनं आपण ब्लॉग करतो. तर हे झाड हे झाड कशाचं आहे माहीत नाही, तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंटमधून सांगा, कमेंट करून सांगा.
Calling out Mayday. It's so dark, it's so dark out here in space. And it's been so long, been so long since I've seen a face. My eyes are shut, but I can see the void between you and me. Mm, and I feel, and I feel like I'm going insane. Help me, is anybody there?
कुठं आंघोळीला चलास?
काही नाही, जाऊन बोलून यावं.
देवाला बोलून येतोस देवाला? का मोठा माणूस झाला मी तो, देवाला बोलून येतो म्हणलं.
नाही खरोखर काय काय करायला काय नाही, बहिणीच्या इकडे जायचं raksha bandhan.
का इकडून कोणी कोण?
हां, इकडून राहते जाते दैतापूर लोक पण तिथे
वा वा वा. मग असं लुंगीवरच का?
नाही हो, नाही मध्ये
हां, मग कुठं घालतोस कपडे?
पण ते आंघोळ फुंगोळ करायची ना.
आंघोळ नदीला आला ए, गोदावरीला आंघोळ करायला.
हां,
आणि सायकल.
गोट गोट.
करायचं तर मग चांगली करायची, नसले तर करायचीच नाही, इकडून करायचं.
वा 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 वा, नंबर एक.
इकडे देवाला बोललंय, देवाला बोलून आंघोळ फुंगोळ करायला जमत नव्हतं.
नाही जरा समजून घे मग, पांढरे झाले तर तू बारीक केलास ना, तू एकच दिसतील.
पांढरे झाले, वय व्हायले, दिसणार झाले तेवढे. हम्म.
चल येऊ का?
I'm running out of air.
Calling out Mayday. Calling out Mayday. Far from the sun, beyond stars, I hear their song. They're coming closer.
काय टोपी घालू? ओके.
तेरी प्यारी आंखों में प्यार की है प्यास.
हा, बोलवा ताईला, बोलवा बरं.
आ मेरे पास आ, कह जो कहना है, एक हजार में मेरी बहना है सारी उम्र. ओ, ये ना जाना दुनिया ने तू है क्यों उदास, तेरी प्यारी आंखों में प्यार की है प्यास. आ मेरे पास आ, कह जो कहना है, एक हजार में मेरी बहना है सारी उम्र. ओ, ये ना जाना दुनिया ने तू है क्यों उदास, तेरी प्यारी आंखों में प्यार की है प्यास. आ मेरे पास आ, कह जो कहना है, एक हजार में मेरी बहना है. सारे.